घेतलं. 12 मिनिटाचं गाणं ऐकल्याच्या नंतर तुम्ही झोपलो होतो थिएटरमध्ये. अहो, काही प्रेमपत्र तर असे असतात, पण आणखीन पुढे बोलू का? प्रेमपत्र हा एकदम पर्सनल मॅटर आहे भाऊ. कोणी कोणाचं प्रेमपत्र वाचू? हा वाचू? अहो, आमच्या व्हॉट्सअपचा मेसेज कुणी तिरप्या नजरेनं बघितलं तर हे मोबाईल कानवडा करते असं नाही वाटत. मी मागच्या वर्षी सांगितलं होतं, लिहिलेल्या पत्राचा काही दुरुपयोग होऊ नये म्हणून स्नॅपचॅट आलं. स्नॅपवर विश्वास नाही का म्हणून इन्स्टाला व्हॅनिश मोड करतय, त्याच्यात मेसेज करतय. पण बाबासाहेबांनी माता रमाईला प्रेमपत्र लिहिलं आणि ते प्रेमपत्र जगातलं आदर्श प्रेमपत्र ठरलं. कारण ते प्रेमपत्र म्हणजे आताच्या भाषेत नाही, इश्क हुआ कैसे हुआ, कैसे हुआ येच मालूम नहीं तो हुआ कैसे. अरे प्रेम ही अशी आग आहे जी आतून लागते आणि ज्याच्यामुळे लागली ही त्यालाच पाणी मागते, त्याला प्रेम म्हणतात. प्रेम हा शब्द 3 अक्षरी नाही, प्रेम हा शब्द 2 अक्षरी नाही, प्रेम हा शब्द अडीच अक्षरी आहे. अडीच म्हणजे अपूर्णत्व, अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे केला जाणारा प्रवास हा प्रेमाच्याच मार्गावर होऊ शकतो, हे बाबासाहेबांनी जगाला दाखवून दिलं. काय लिहितात बाबासाहेब? बाबासाहेब माता रमाईला प्रेमपत्र लिहितात. प्रेमपत्र मुद्दामून बोलतोय मी, प्रेमपत्रच आहे ते, कारण त्या सगळ्या पत्रामध्ये बाबासाहेबांच्या प्रत्येक वाक्यामध्ये माता रमाईच्या प्रती असलेला कृतज्ञता भाव व्यक्त होतो, याला म्हणतात प्रेम. अहो, आपल्या नवऱ्याबद्दल एखादी बायको आदराची भूमिका घ्यावी ही आमची संस्कृती सांगते, परंतु बायकोचा सुद्धा तेवढाच सन्मान करायला हवा, तेवढाच आदर करायला हवा, हे जगाच्या पाठीवर बाबासाहेबांनी सर्वप्रथम आम्हाला दाखवून दिलं. आताच्या काळाबद्दल मला बोलायची गरज नाही. दादा, मी येवल्याला गेलो होतो कार्यक्रमाला, येवल्याला व्याख्यान होतं माझं. येवल्यातून निघालो, येवल्यात गेल्या गेल्या बघायलो श्री पैठणी, कापशे पैठणी, स्मिता पैठणी, हेमा पैठणी, एवढे पैठणीचे दुकान दिसले. आईला फोन केला, म्हणलं आई मी आता गावाकडे येतोय, येता येता तुला एखादी पैठणी आणू का? आई म्हणली नको बाळा, तुझे तू गपचूप ये, गाडी जरा दमानं चालवायला लाव आणि लवकर ये, झोप आली तर कुठं तर झोपा, पण रात्री एक साडी नसावी. मानच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजर्षी शाहू महाराजांनी फेटा देऊन सत्कार केला होता आणि तो फेटा बाबासाहेबांनी संदुकात ठेवलेला होता. माता रमाईच्या लक्षात आलं आणि माझ्या माता रमाईनं बाबासाहेबांना सन्मानानं नेसवलेला फेटा हा साडी म्हणून परिधान. हॅलो, हे असंच आहे, खरं बोललं की आवाज दाबते. आता ह्यांनी नाही दाबला, सिस्टम न दाबला, सध्या सिस्टमच आवाज दाबण्याचा प्रयत्न करते.
आता ज्याला हे नाही कळलं त्यांना उद्या आंघोळ करून इथं या, मी सांगतो. अरे बाबासाहेबांना भेटायला गेलेली माता रमाई फेटा परिधान करून जाते. लक्षात कोणाच्याच येत नाही की माता रमाईनं फेटा नेसलाय. अख्ख्या गर्दीमध्ये फक्त बाबासाहेबांच्या लक्षात येतं की राजर्षी शाहू महाराजांनी दिलेला फेटा माता रमाईच्या अंगात आहे. बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी येतं, माता रमाईच्या डोळ्यात पाणी येतं. आणि माता रमाईला भेटल्याच्या नंतर बाबासाहेब अत्यंत वेदनादायी मनानं म्हणतात, रमा माफ कर, तुला एका साडीची सुद्धा व्यवस्था करू शकलो नाही, पण आपल्या सगळ्यांचं उघडं आयुष्य झापण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. ते बाबासाहेबांचं वय. अरे आदर्श घ्यायचा आहे माझ्या पिढीनं तर जगातलं सगळ्यात सुंदर प्रेम हे घ्यावं. नाही तर माझ्या घरात माझी आजी आणि आजोबा रोज भांडते रोज. आणि माझ्या म्हातारीचा ठरलेला डायलॉग आहे, मी होते म्हणून नांदले, मी होते म्हणून नांदले. आणि माझा आजा त्याच्या पुढचा आहे, आजा म्हणतो तुझ्यासारख्या 56 केल्या असत्या. आता हा डायलॉग आपल्या नशिबी नाही, ते तरी म्हणू शकत होते 56 केल्या असत्या. आता पोरं 56चे झाले. पण एक वाक्य बोलू, जुन्या लोकांनी संस्कृती टिकली. आदरणीय प्रवीण दादा इथं आहेत. मी प्राध्यापक दिलीप महालिंगे सरांकडे विवेकानंद महाविद्यालयात शिकायला होतो. सरांनी मला सांगितलं, अविनाश एक स्किट करायचं, एक थीम करायची. म्हणलं हो सर. सर म्हणले विषय? सर म्हणले तुझी तू हुडक. मी म्हणलं सर विषय सापडत नाही. संभाजीनगरच्या क्रांती चौकच्या पुढे फॅमिली कोर्ट आहे आणि त्या फॅमिली कोर्टमध्ये सरांनी मला 2 दिवस जाऊन उभं केलं. मी 2 दिवस उभा राहत होतो, दिवसभर थांबत होतो, डिपार्टमेंटला येत होतो. तिसऱ्या दिवशी सरांनी विचारलं, अविनाश डिपार्टमेंटला येतोयस, कोर्टात उभा होतास, काय शिकलास? आणि मी एकच गोष्ट शिकलो, म्हणलं सर त्या कोर्टामध्ये मी पाहिलं तर उच्च शिक्षित वेल एज्युकेटेड स्वतःला विद्वान समजणारी लोक एकमेकापासून विभक्त होण्यासाठी भांडत होती आणि धोतरातला म्हातारा नऊवारीतली साडी आजही म्हाताऱ्याचा हात हातात धरून तिथून समोरून जात होती. हे आदर्श होते. अरे माझी आजी लाख वेळा म्हणायची मी होते म्हणून नांदले, रोज भांडणं व्हायचे, पण माझ्या आज्याला ताप यायची ना, अख्खं घर डोक्यावर घ्यायची ती फक्त माझी आजीच. हे प्रेम शिका. माझा आजा म्हणायचा तुझ्यासारख्या 56 केल्या असत्या, पण रेडिओवर गाणं लागायचं, मेरी जुहर जबी तुझे मालूम नाही. आणि किती बी गर्दी असो, माझा आजा बारीक नजरेनं आजीकडेच बघायचा. दादा या कार्यक्रमाच्या निमित्तानं माता रमाईकडून काय शिकावं दादा? वैभव जोशीची ओळ आहे, जोशीची आहे पण वैभवची आहे.
वैभव जोशी असं लिहितो की नववधू होती म्हणून दिली ओळख करून, नववधू होती म्हणून दिली ओळख करून, हे माझे बाबा, ही माझी आई, हे आमचं घराणं, आमच्या घराण्यात हे हे चालत नाही. आता ती घरात मुळली आहे, सगळ्यांसोबत मिसळली आहे, आता मला ती देते ओळख करून, हे तुमचे बाबा, ही तुमची आई, हे तुमचं घराणं, माझ्या घरात हे हे चालणार नाही. काल परवा मी एक रील्स बघितली, नांदन नांदन होत रमाच नांदन. सुंदर पोरगी होती, रील सुद्धा भारी शूट झाली होती, एकदम रील गाजली, कोटी लोकांनी पाहिली. आणि ज्या पोरीनं रील केली ती रील शूट करणारा तिचा नवरा माझ्यापाशी येऊन रडला. मी म्हणलं काय झालं भाऊ? तो म्हणला गाण्यामध्ये कडवं होतं, नव्हती गरिबी तिजला नवी. मी म्हणलं मग तुला रडाय काय झालं? रील शूट करायला तिनं माझ्याकडून 1.5 लाखाचा आयफोन घेतलाय. दादा, माता रमाईला रील्स पुरतं न करता रिअल लाईफ मध्ये आणण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करावा हा आशावाद तुमच्या समोर व्यक्त करतो. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण काय करू शकते एक लेक. नारायण दादाच्या दोन ओळी आणि वाणीला पूर्णविराम. नारायण दादा असं लिहितो, दिस आड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले, लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो माहेर सासर पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला छातीशी धरून त्यानं टिपूस गाळले. आपण सगळ्यांनी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली. हा माता रमाई पहाट आपण मागच्या वर्षीपासून करतोय आणि इथून पुढे हा कार्यक्रम होत राहणार. या संयोजन समितीसाठी फक्त एक शेर आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम. कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो हमारी जिंदगी का सार बाकी है. आज हमने पूरा किया वो खाली एक पन्ना था, अभी तो हमारी जिंदगी की पूरी किताब बाकी है, अभी तो हमारी जिंदगी की. धन्यवाद.
क्या बात है, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.